आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला जर आरक्षण दिलं, धनगर समा समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार? अरे आम्ही आर आमच्या राजीनामे इथे तयार ठेवू, कोणाला इथे घुसखोरी करण्याचं काही कारण नाही आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व संघटनांचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी, सर्व पक्षीय एकवटलेला माझा सगळा आदिवासी आदिवासी बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण एक एकत्र आलेलो आहोत. आपण आज एक, एक वेगळी ताकद आपल्या जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे आणि याचा निश्चितच मी धन्यवाद देईन माननीय आमदार विलासजी तरे साहेब, तुम्ही पुढाकार घेतला आणि या सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचे जे धाडस दाखवलं, त्यामुळे आजचा हा प्रचंड समुदाय असलेला मोर्चा आंदोलन इथे आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आणि एका तऱ्हेने आपण सरकारला दाखवून दिलेलं आहे की आदिवासी समाजाची ताकद काय असते. आता सर बोलले, आपल्या विधानसभेमध्ये पंचवीस आमदार आहेत, संसदेमध्ये आम्ही आहोत आणि आदिवासी समाजामध्ये घुसण्याची जी काय प्रक्रिया आहे ती एवढी किचकट आहे की कोणीही समाज, मी सर्व बंधू भगिनींना सांगू इच्छितो, कोणीही समाज हा सहजासहजी आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करू शकत नाही. याला कारण आहे, आपली जनजाती आयोग असेल, मंडळाचा आयोग असेल, जनजाती समिती असेल, आमदारांची कमिटी असेल, संसद असेल, जनजाती कमिशन आपला केंद्राचा असेल आणि नंतर राष्ट्रपती स्वाक्षरी असेल. हे प्रत्येक स्टेप करणं साधी सोपं नाही. ठामपणे आम्ही तिथे उभे राहू असं तुम्हाला ग्वाही देतो. आणि बऱ्याचशा पत्रकारांनी विचारलं, जर आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला जर आरक्षण दिलं, धनगर समा समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार? अरे आम्ही आर आमच्या राजीनामे इथे तयार ठेवू, कोणाला इथे घुसखोरी करण्याचं काही कारण नाही आहे. आणि त्यामुळे ही प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नाही आहे. आज जो प्रचंड समुदाय इथे जमलेला आहे, मी सर्व बंधू भगिनींना इथे खूप मी शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारची एकजूट सर्व पक्षीय, सर्व समाजाची, सर्व संघटनांची एकजूट अशाच प्रकारे बाधित राह अबाधित राहिली तर निश्चितपणे आपण महाराष्ट्र सरकार काय केंद्र सरकारला सुद्धा दाखवून घेऊ की पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र येऊन काय कर दाखवू शकतो. त्यामुळे बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, अरे बंजारा समाज पुन्हा देशामध्ये बघितलं गेलं, नऊ राज्यांमध्ये ओबीसी समाजामध्ये, तीन राज्यामध्ये एस सी समाजामध्ये, एक फक्त दोन राज्यामध्ये एस टी समाजामध्ये. पण मला त्यांना विचारायचं आहे, त्यांना का आदिवासी समाजामध्ये यायचं आहे? त्यांनी बिंदास ओबीसी समाजामध्ये आरक्षण मागावं, बिंदास एस टी समाजामध्ये आरक्षण मागावं, का ते का मागत नाही? हिंमत होत नाही का?
आदिवासी समाज सहिष्णू आहे, शांत आहे, संयमी आहे म्हणून इझिली घुस करू शकतो असं त्यांना वाटतं का? पण हा आजचा जो जनसमुदाय इथे एकवटला, तुम्ही निश्चित सांगू शकतो की आदिवासी समाजामध्ये आता कोणी घुसखोरी होऊ शकत नाही. आणि त्यामुळे या आनेवाला येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडणार आहे आणि अनुनय अनुमे मी निवेदन देणार आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाचे चौकट आता निश्चित केली पाहिजे आणि याच्यापुढे कोणी आदिवासीमध्ये घुसखोरी करता म्हणे ह्यासाठी कायदा बनवला पाहिजे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद.